हे बघा हे पट्ट्यांची रांगोळी याला काय करायचं फक्त असं ठेवायचं उलट सुलट कसंही काढता येईल असं उलट ठेवलं तरी चालेल याच्यात काय करा एक कलर करायचा पहिला डब्बीत कलर भरायचं आणि असं कलर करून घ्या ही झाली रांगोळी तयार बघा सेकंद आता याच्यामध्ये कलर भरायचं काम अवघड असतं तर कलर कसे भरायचे तर याच्यामध्ये कलर टाकायचे वेगवेगळे कलर टाकल्यानंतर बघा कशी रांगोळी दिसणार असे जे जे कलर तुमच्याकडे असतील ते कलर तुम्ही टाका वेगवेगळे कलर टाका नंतर बघा रांगोळी कशी दिसते ही ते कलर भरल्यानंतर हे दोन टिपके दिसतात डॉट त्या डॉट वर असे डॉट ठेवायचे असे डॉट वर डॉट ठेवा पुन्हा थे। याला काय करा खाली डार्क कलर केलेले वरती लाईट कलर करायचे एक रंग केला एकच रंगाची रांगोळी खाली दिसणार डबल रंग केला दोन रंगाची रांगोळी दिसणार खाली डार्क रंग गेले वरती लाईट रंग शेजाऱ्यांनी आपल्याला विचारला पाहिजे अ कलर कसे भरले सांगायचंच नाही हे मी तुम्हाला इथे का शिकवतो कारण असं काढायला शिका फोटो काढणाऱ्यांची रांग लागली पाहिजे असे रांगोळे आपल्याला काढता येईल त्यामध्ये पंधरा डिझाईन्स आहेत तुम्ही कुठल्याही मागू शकता हे साठ रुपयाला एक आहे